सोमनाथ ओझर्डे यांच्या पत्रकार परिषदेला विन्हेरे विभागातील शिवसैनिकांनी दिलं जशास तसं प्रत्युत्तर. ओझर्डे यांनी मतदारसंघातील ग्रामपंचायतीच्या कोणत्याही सरपंचासमोर उभं राहून दाखवावं. ओझर्डे हे वाघ नसून कुत्रा चोरणारे बिबटे असल्याची नाव न घेता केली जहरी टीका. ओझर्डे यांना वाघ बघायचंय आणि तो आम्ही लवकरच दाखवू, माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे यांचं वक्तव्य. ओझर्डे हे सातारा जिल्ह्यातील कवठे गावचे सदग्रहस्थ आहेत. त्यांनी विन्हेरे गाव सांगू नये, माजी सभापती सीताराम कदम यांचं वक्तव्य. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली असतानाच महाड तालुक्यातील विन्हेरे विभागातून करंजाडी जिल्हा परिषद गणातून इच्छुक उमेदवार असलेले ठाकरे गटाचे जिल्हा समन्वयक सोमनाथ ओझर्डे यांनी काल पत्रकार परिषद घेत आपण कंज करंजाडी मतदारसंघातून जिल्हा परिषदसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं इच्छुक असल्याचं जाहीर केलं. ओझर्डे यांनी उमेदवारी जाहीर करत असतानाच विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघात विकास कामं झाली नाहीत असा आरोप केला होता. या मतदारसंघातून विकास शेठ गोगावले इच्छुक असल्याचं सांगितलं असून विकास शेठ हे वरंध विभागात मोडत असून त्यांनी करंजाडी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरल्यास आम्ही त्यांच्यासमोर उमेदवारी अर्ज भरून विकास गोगावले यांना ज्या पद्धतीने या- या विभागात एका वाघाला फटाके फोडून पळवून लावलं, तसंच विकास शेठ गोगावले यांना या मतदारसंघातून पळवून लावा असं वक्तव्य केलं होतं. आणि माझे गाव जरी वरंध जिल्हा परिषद गणात मोडत असलं तरी माझा जन्म हा विन्हेरे इथं झालाय, त्यामुळे या मतदारसंघातील जनता मला निवडून देईल असा विश्वास व्यक्त केला होता. यावर आता विन्हेरे विभागातील शिवसैनिक आक्रमक झाले. त्यांनी ओझर्डे यांच्या पत्रकार परिषदेला जशास तसं सडेतोड उत्तर दिलंय. ओझर्डे यांच्यासमोर आमच्या अठ्ठावीस ग्रामपंचायतीमधील कोणत्याही ग्रामपंचायतला सरपंच जरी उभा राहिला तरी तो निवडून येईल आणि त्याला निवडून आणण्याची ताकद आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे. ओझर्डे यांनी आमच्या मतदारसंघात कोणताही विकास केला नाही. ओझर्डे ज्या रस्त्यानं जातात, पाणी पितात, ज्या सभामंडपामध्ये बसतात, हा संपूर्ण विकास नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून झाला. त्यामुळे ओझर्डे यांना कदाचित माहिती कमी असावी. पैशाच्या जोरावर विन्हेरे विभागातील मतदार विकला जाणार नाही असा विश्वास व्यक्त करत सोमनाथ ओझर्डे यांनी केलेल्या वाघाच्या टीकेवरती उत्तर देताना निलेश तात्रे यांनी ताठरे यांनी ओझर्डे यांना वाघ आणि बिबट्या कळत नाही, आमच्या विभागात जो आहे तो कुत्री चोरणारा बिबट्या आहे आणि या बिबट्याचा आम्ही पुरेपूर बंदो बंदोबस्त करू आणि लवकरच त्यांना आम्ही वाघाची डरकाळी कशी असते दाखवून देऊ अशी जाहीर टीका केली. तर माजी पंचायत समिती सभापती सीताराम कदम यांनी देखील ओझर्डे यांच्यावर टीका केली. ओझर्डे यांचे वडील आमच्या गावात शिक्षक होते. त्यांचा जन्म जरी विन्हेरे सुतारवाडीमध्ये झाला असला तरी मूळचे सातारा जिल्ह्यातील कवठे गावचे सदग्रहस्थ आहेत. त्यांनी आपलं मूळ गाव विन्हेरे सांगू नये असा सल्ला देत ओझर्डे हे ज्या गावामध्ये राहतात तो गाव देखील आता करंजाडी जिल्हा परिषद गणात नसून तो वरंध जिल्हा परिषद गणामध्ये मोडतो, याचं भान त्यांनी ठेवलं ठेवावं असा सल्ला दिला. एकंदरीत पाहता संपूर्ण पत्रकार परिषदेत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कुठे ओझर्डे यांच्या नावाचा नामोल्लेख न करता त्यांना इशारे दिलेत. निवडणुकीपूर्वीच महाड तालुक्यातील विन्हेरे विभागातील जिल्हा परिषद करंजाडी गटाचं वातावरण तापलं असल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आणि आज अ, आमची पत्रकार परिषद बोलवण्याची आज आम्ही पहिल्यांदा पत्रकार परिषद आमच्या विन्हेरे विभागाची होते. जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊ घातल्यात, त्याच्या आरक्षणावरती चर्चा करत असताना काही मुद्दे विन्हेरे विभागाच्या बाबत उपस्थित झाले, त्याबद्दल आज पत्रकार परिषद आम्ही सामोरे जातोय. काही मुद्दे असे आहेत की विकासाचा मुद्दा विन्हेरे विभागातल्या जिल्हा परिषद सदस्यांनी कोणतेही कामं ह्यापूर्वी केली नाहीत. विन्हेरे विभाग विकासापासून वंचित आहे असे आरोप जिल्हा परिषदच्या सदस्यांवरती किंवा आमच्या शिवसेना पक्षावरती करण्यात आला. सांगायला आम्हाला अभिमान वाटतो की विधानसभा महाड विधानसभेमध्ये पाच जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघ गेले अनेक वर्ष या मतदारसंघ या विभागामध्ये मतदारसंघामध्ये एक नंबरचा मतदारसंघ म्हणून गणला जातो. न आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या मतदारसंघाने विन्हेरे विभागातल्या करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातून जवळजवळ आम्ही तीन हजार नऊशेचा लीड आम्ही माननीय गोगावले साहेबांना आमदारकीला दिलेला आहे. आणि हे हा जो आम्ही लीड दिला आहे तो केवळ विकासाच्या जीवावर दिला आहे. आमच्याकडं जी मतदार लोक आहेत किंवा आमची गावं आहेत त्या गावचा शंभर टक्के विकास जरी झाला नसला तरी नव्याण्णव टक्के विकास हा शिवसेनेच्या माध्यमातून झालेला आहे. मग रस्त्याची कामं असतील, लाईटची कामं असतील, पाण्याची कामं असतील, आरोग्य सुविधा असतील किंवा अन्य ज्या विकासाच्या कामं आहेत ह्या प्रत्येक गावामध्ये अनेक वर्ष जी कामं चालू आहेत ती शिवसेनेच्या माध्यमातून चालू आहेत आणि गोगावले साहेबांच्या माध्यमातून ही कामं पार पडलेली आहेत. अत्यंत दुर्गम भागामध्ये जे रस्ते पोचलेत, उदाहरणार्थ तुम्हाला द्यायचं झालं तर करंजाडी मस्केकोंड, दक्षिण टोक किंवा पिंपळकोंड किंवा अन्य जी गावं आहेत या गावामध्ये जे रस्ते कधी एवढ्या वर्षामध्ये सत्तर वर्षामध्ये रस्ते झाले नव्हते त्या गावापर्यंत डांबरीकरणाची कामं पूर्ण झालेली आहेत. आमच्या दादलीपासून फाळकेवाडीपर्यंत असं एक गाव नाही की तिथे डांबरीकरण झाले नाही. रस्त्याचा जो मूळचा प्रश्न आहे तो पूर्णपणे गोगावले साहेबांच्या माध्यमातून पूर्णपणे निकाली निघाला आहे. ज्या गावांना दळणवळण देश स्वतंत्र होऊन सत्तर वर्ष व्हायला आली जवळजवळ, रस्ते नव्हते, जोडले गेले नव्हते, ते जोडण्याचं काम गोगावले साहेबांच्या माध्यमातून आलं. राहिला प्रश्न पाण्याचा, यापूर्वी पाण्याचे टँकर जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस टँकर लागायचे पूर्णपणे पूर्ण भागामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, पण गोगावले साहेबांच्या नेतृत्वामुळे आज जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या योजनाचे काम सुरू आहे, बहुतांशी कामं झालेली आहेत आणि जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस टँकर लागत होते, आता जवळजवळ चार ते पाच टँकरवरती आलेले आहेत. ते पण एक महिन्यासाठी फक्त टँकर लागतो आणि ते फक्त ज्या काही पाण्याच्या सुविधा म्हणजे उद्भव नसल्या कारणाने त्या अडचणीमुळे त्यांना पाणी मिळू शकलं नाही. परंतु पाण्याचा प्रश्न विदर्भ विभागातला पूर्णपणे शिवसेनेने सोडवलेला आहे. राहिला प्रश्न आरोग्याचा, आरोग्याच्या सुविधा देखील प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं उपकेंद्र आहेत. उपकेंद्रामध्ये डॉक्टर आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर आहेत. शिवाय ज्या ज्या योजना आहेत, आमच्या मतदारसंघामध्ये तीन रेल्वे स्टेशन आहेत आणि एक रेल्वे स्टेशन विन्हेरे हे रेल्वे स्टेशन कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी झगडून दिल्लीपर्यंत जाऊन ते रेल्वे स्टेशन आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही ते रेल्वे स्टेशन आणलेलं आहे. विकासाचा मुद्दा आमच्यासमोर करताना समोरच्यांनी फार भान राखून करावं, कारण आमचा कार्यकर्ता जो आहे शिवसेनेचा अगदी दादलीपासून फाळकेवाडीपर्यंत तो विकासाने झपटलेला आहे. त्याला फक्त विकास बघतो. आमच्या गावामध्ये जर गेला समोरचा जो जो कोण जो कोण बोलतोय, तुझ्या गावात जातो त्या गावाच्या सभामंडपात बसतो, तो सभामंडप शिवसेनेने बांधलेला आहे. ज्या गावात पाणी पितो ते पाणी शिवसेनेने आणलेलं आहे. ज्या रस्त्याने जातो तो रस्ता शिवसेनेने आणलेला आहे. त्यामुळे ही सगळी जी कामं आहेत प्रत्येक गावामधली ती आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळे आम्ही कुठला नारळ फोडला, नारळ फोडून आमचं कुठलं काम झालं नाही असं आमचं एक गाव नाही. काही अडचणी, पाऊस पाच मेला पाऊस पडला, त्यामुळे जे कामं आमची अपुरी राहिलेत ती येणाऱ्या काळामध्ये आम्हीच पुरे करणार आहोत. समोरच्यांनी भान राखून राहावं. आम्ही वाघाला पळून लावलं, मुळात आमच्या भागामध्ये वाघ नाही, आमच्या भागामध्ये बिबट्या आहे आणि बिबट्या आहे तो कुत्री चोरणारा बिबट्या आहे, त्यामुळे तो वाघ नाही आहे. त्यामुळे त्यांनी जो पाहिला असेल तो बिबट्या पाहिला असेल, वाघ त्याला अजून बघायचा आहे, तर वाघ अजून वाघाचं दर्शन त्याला झालं नाही. योग्य वेळी आम्ही वाघाचं दर्शन आम्ही त्याला देऊ किंवा घडवू. त्यामुळं आमच्याशी बोलताना, आमच्या पक्षावर टीका करताना भान राखून करावं. भरतशेठ गोगावले साहेबांवर किंवा विकास शेठ गोगावले साहेबांवर बोलून त्यांची त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे, त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे आणि तो प्रसिद्धी मिळून त्यांच्यावर बोलून प्रसिद्धी मिळून काय त्याचा फायदा तुम्हाला काय होणार नाही. आणि राहिला प्रश्न आमच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये निवडणूक कोणी लढवायची, तर माझा चॅलेंज आहे ओपन की आमच्या कुठल्याही तेहतीस ग्रामपंचायतीपैकी अठ्ठावीस ग्रामपंचायतीचे सरपंच शिवसेनेचे आहेत, त्यापैकी एकही सरपंच कुठल्याही सरपंचला आम्ही ह्या ओपन सीटवर निवडून उभा केला तर त्याला आम्ही भरघोस मताने निवडून आणू. विकास शेठ गोगावलेंची कुठली या जिल्हा परिषदमध्ये कुठली वावडी उठवली जाते पूर्णपणे चुकीची आहे. तर आमच्याकडे जे शिवसैनिक आहेत ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत, पैशाने विकलेले जाणार नाहीत. ज्यांना पैशाचा माज आलाय ते पैशाचा माज दाखवण्याचा प्रयत्न करतायत, त्याला सडीसोड उत्तर आमच्या भागातले शिवसैनिक योग्य वेळेला देतील. राहिला प्रश्न तुमचा जो मुद्दा केला की बाबा मी ह्या गावचा रहिवासी आहे, सुतारकोण गावाला माझा जन्म झाला. मित्रांनो, तुम्हाला सांगायला मला सांगावंसं वाटतंय की सुतारकोणला जन्म झाला, गेले अनेक वर्ष ज्या गावाचा तो सरपंच म्हणून काम करतोय त्या गावाची परिस्थिती बघा आणि सुतारकोण किंवा विन्हेऱ्याची परिस्थिती बघा. विन्हेऱ्या गावामध्ये सरपंच असताना किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी शिवसेने अतिशय चांगल्या प्रमाणे काम केलंय आणि एखादा जन्मच झाला एखाद्या ठिकाणी म्हणून तो तिथला रहिवासी होतो असा भाग नाही. त्यांचे ते अधिकृत सरपंच त्या शिरगावचे आहेत. शिरगाव हे गाव आमच्या विन्हेरे विभागामध्ये येत नाही, त्यामुळे त्या ते आमच्या विभागातले नाहीत, त्यामुळे ते पूर्ण वेगळ्या विभागातले आहेत. त्यामुळे आमच्या विभागामध्ये ते येण्याचा काही प्रश्न येत नाही. आले तरी आमचे शिवसैनिक निवडणुकीच्या माध्यमातून त्याला योग्य उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. दुसरी गोष्ट अशी, की आम्ही ज्या वेळेला निवडणुकीला सामोरे जातो तेव्हा सर्व कार्यकर्ते कुठल्याही आमिषाला न बळी पडता सगळ्या बाजूने आमचे सगळ्यांनी फक्त शिवसेनेचं धनुष्यबाण या विचाराने प्रेरित मतदान केलं जातं. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आवड्या उठवल्या जातात त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. आणि त्यांनी आमच्या नेत्यावरती जी चिखलफेक केली नेहमी नेहमी केली जाते ती कुठेतरी थांबवली पाहिजे, ती थांबवली गेली पाहिजे. कारण त्यांना आमचा एक सरपंच, त्यांच्यासमोर एक सरपंच जरी आम्ही निवडणुकीला परत सांगतो सरपंच जरी उभा केला तरी आम्ही आमच्या ज्या मतदारसंघामधलं जे आमचं जे प्राबल्य आहे, जे मतदारांचं प्राबल्य आहे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. त्यामुळे एवढंच सांगतो की त्यांनी कुठल्याही गोष्टीमध्ये वल्गना करत असताना आमच्या विन्हेरे विभागातल्या प्रामाणिक शिवसेनेच्या शिवसैनिकाला चॅलेंज करू नये. आमचा जरी आमचा विभाग आमच्याकडे एम I D C नसली, आमच्याकडे कुठला उद्योगधंदा नसला तरी आमचे प्रामाणिक शेतकरी किंवा प्रामाणिक असतं कामधंदा करणारे, पोटासाठी निर्माण करणारे शिवसैनिक आहेत, ते प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत, हीच आमची संपत्ती आहे. हे आमचे शिवसैनिक आहेत, हीच खरी संपत्ती आहे, हेच त्याला उत्तर देतील. त्याचा जो भ्रम आहे की आम्ही पैशाने मतदार विकत घेऊ शकतो, त्यांनी कुठलं असं काम केलं विभागामध्ये दाखवावं. तर आम्ही आमच्या एका प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जाऊन त्या ग्रामपंचायत तुम्ही पत्रकार बंधूंना तुम्हाला विनंती आहे की तुम्ही स्वतः त्या गावामध्ये जावं आणि आमच्या प्रत्येक गावापासून दादलीपासून ते फाळकेवाडीपर्यंत कोटी रुपयाची कामं प्रत्येक गावात झालेत आणि ती शिवसेनेच्या माध्यमातून झालेत आणि कुठल्याही पक्षाने इतर कुठलं काम केलेलं नाही. मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी, पंचायत समिती सदस्यांनी किंवा आमच्या असणाऱ्या सभापतींनी किंवा आमच्या झाले मागच्या गेलेल्या विजय धोंडू सावंत कैलासवासी किंवा आमचे मित्र अमित मोरे असतील, त्यांनी जी त्यांनी सुद्धा विकासाची कामं शिवसेनेच्या माध्यमातून केलेत आणि ती कामं केल्यामुळं त्यांनी आम्ही लोकांनी कामं केल्यामुळं हा भरतशेठ गोगावले साहेबांच्या पाठीमागे राहून ही आम्ही कामं केलेत. आम्ही कुठल्याही जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती सदस्य आमचा निष्क्रिय नाही, तो सक्षम आहे, तो प्रत्येका तो फक्त प्रतिष्ठे तुमच्या ज्या झोतामध्ये येत नाही, कशा झोतामध्ये येत नाही, हा त्यांना प्रसिद्धी प्रसिद्धी ज्यांना जी आता आहेत ना प्रसिद्धी देत आहेत, स्वतःची गाडी आणली स्वतःसाठी आणली ती लोकांना दाखवत आहेत. त्यापेक्षा आम्ही तसं काय कुठलं चुकीचं काम करत नाही. आम्ही फक्त विकास आणि विकास कसा आमच्या गावामध्ये होईल, आमच्या इथं बसलेला सर्वसामान्य कार्यकर्ता पूर्ण गावाचा विकास कसा होईल हे सगळं प्रयत्नशील आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार आमच्या भागातलाच आम्ही जरी दिला तरी त्याला आम्ही शंभर टक्के बहुमताने निवडून आणू. तेव्हा आमचा ओपन चॅलेंज आहे की त्यांनी आमच्या विकास शेठची किंवा इतर आमच्या नेत्यांची बरोबरी तुलना करण्याची प्रयत्न करू नये, कारण त्यांची बरोबरीच करू शकत नाही. तो वाघ आहेत ते आणि अस्सल वाघ आहेत, बिबटे नाहीत कुत्रे चोरणारे, बिबटेसारखे कुत्रे मारणारे वाघ ना, आम्ही अस्सल वाघ आहोत आणि आहोत का नाही वाघ हे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you. चौऱ्याऐंशी गावाची मालकी नाही, त्यामुळे चौऱ्याऐंशी गावातले भक्त त्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतात. दर्शन घेणाऱ्याला येणाऱ्या माणसाला ती बाई आमची देवी आमची सर्वांना आशीर्वाद देते, सर्वांना पावते. परंतु तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही बसलेले जे आम्ही जे बसलेले कार्यकर्ते आहोत, आम्ही दोघे ट्रस्टी आहोत. झोलाच्या मंदिर होण्याकरता किंवा झोलाचा परिसर सुधारणा करण्याकरता तुम्ही म्हणजे आज जो मुद्दा काढला तो अतिशय चांगला विचारला तुम्ही.
जवळजवळ पाच कोटी रुपयाचा निधी झोलाई मातेचा परिसर सुधारणा करण्याकरता आमदार गोगावले साहेबांच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांनी आणलेला आहे. आणि ते झोलाई मंदिरचा जो मंदिराचा जो परिसर आहे अगदी गेट पासून ते संपूर्ण पूर्णपणे भक्तनिवास जवळ चार कोटीचं भक्तनिवास आम्ही बांधतोय. पा-, जवळजवळ तुम-, तुम्हाला सांगायचं गोष्ट झाली तर पाचच्या ज्या पूर्णपणे कंपाऊंड आहे त्याचे तीन गेट आहेत किंवा अन्य ज्या गोष्टी आम्ही मंदिरासाठी सभामंडप आहे ते संपूर्ण आम्ही गोगावले साहेबांच्या माध्यमातून आणलेलं आहे. आणि त्या मातेने चार वेळा भरतशेठ गोगावले साहेबांना आशीर्वाद दिलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने भरतशेठ गोगावले साहेब निवडून आलेत. मी चार वेळा सरपंच झालेलो आहे, दोन वेळा जिल्हा परिषद झालो आहे, हे चार वेळा सरपंच झालेत, हे सभापती झाले. तेव्हा झोलाई माता जास्त करून स्थानिकांना आशीर्वाद देते, लांबच्या लोकांना आशीर्वाद थोडा उशिरा मिळतो, परंतु आमच्या स्थानिकांची जी भक्ती आहे ती इतरांपेक्षा अधिकची आहे. की आम्ही मतलबाची आम्ही जे मतलबाची भक्ती करत नाही, स्वार्थासाठी भक्ती करत नाही, की आम्ही अगदी तन मना धनापासून जी भक्ती आम्ही झोलाई मातेची करतो, त्यामुळे झोलाई माता ही प्रथम आम्हाला पावते. आम-, त्यामुळे आमचा आतापर्यंतचा हा अनुभव आहे.
विकास गोगावले यांचं नाव प्रसिद्ध होत आहे. तर या ठिकाणी विकास गोगावले जर का आपल्या मतदारसंघात निवडणूक लढवण्यात आले तर आपण त्यांना स्वीकार करणार आहोत.
हे बघा, गोगावले साहेब हे आमचे नेते आहेत. दुसरी गोष्ट की असा कुठलाही उमेदवारी निश्चित झाली असे अधिकृत आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती पडलेली नाही आणि ह्या प्रसार माध्यमातून तुमच्या माध्यमार्फत आम्हाला ही माहिती पडते. परंतु आमच्याकडे सक्षम कार्यकर्ते आहेत, ते ते त्यांना भारी आहेत, पण विकासशेठ गोगावले जरी आमच्या विभागात मतदारसंघात जर येत असतील तर आम्ही त्याचं स्वागत करू.
अ, नमस्कार, मी सीताराम कदम, माजी सभापती पंचायत समिती महाड. माझं मूळ गाव विन्हेरे फाळकेवाडी. आता जी काही पत्रकार परिषद चाललेली आहे या पत्रकार परिषदेमध्ये आमचे स सहकारी मित्र सन्माननीय निलेश ताठरे साहेबांनी बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी अ, सांगितलेल्या आहेत. पण काही गोष्टी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये विरोधकांनी ज्या ठिकाणी अ, सांगितल्या त्या मुद्द्यांवरती ते बराचसे बोललेले आहेत. परंतु दोन मुद्दे मला जरा सांगावेसे वाटत आहेत की त्यांनी काल असं म्हटलेलं आहे, विकासावरती मी बोलणार नाही, कारण आम्ही फक्त नेत्यांना मानणारी मंडळी आहोत. पक्षाचं नेतृत्व जे करतात ते आमचे दैवत असं आम्ही मानतो आणि ते आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही पक्षाचं काम करत असतो. त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी काल असं म्हटलं होतं की मी एक सर्वसामान्य शिक्षकाचा मुलगा आहे. मी तर असं म्हणतो, एक सर्वसामान्य शिक्षकाचा मुलगा आहे म्हणजे तुम्हाला अधिक ज्ञान असायला पाहिजे होतं. तुमच्याकडे भरभरून ज्ञानाची गंगा यायला पाहिजे. परंतु आम्हाला सर्वसामान्य आम्ही शेतकऱ्यांची मुलं, ज्याने आम्हाला नेतृत्व करण्याची संधी दिली ते गोगावले साहेब, भरतशेठ गोगावले साहेब आज जरी मंत्री असले पण त्यांच्या चार वर्षाच्या चार टर्मच्या काळा कालावधीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांना नेतृत्व करण्याची संधी तालुक्याच्या ठिकाणी दिली, ही काही साधी गोष्ट नाही.
आणि मग सर्वसामान्य शेतकरी म्हणजे काय नेमके आमचे वडीलधारी मंडळी, प- मी सगळ्या सभेमध्ये आम्ही सांगतो, आणि लंगोटी लावणारे आमचे आई वडील वडील आणि त्यांना त्यांच्या मुलांना इथं त्यांना तालुक्यामध्ये स नेतृत्व करण्याची संधी देणं हे काही साधं काम नाही. आणि जे हे काम गोगावले साहेबांनी केलं म्हणून त्यांचा आदेश मानून आम्ही या ठिकाणी काम करतो. ह्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद ह्या गटामध्ये पूर्वीचा विन्हेरेने आताच करंजाडी या गटामध्ये ताठरे साहेबांनी सांगितल्यामुळे कुणी येऊ द्या, जो जो येईल, जो ज्याला नेतृत्व करण्याची संधी मिळेल त्याला बहुमताने नाही जास्तीत जास्त मताने, मागच्या वेळेपेक्षा जास्त मताने निवडून देण्याचं काम निश्चितपणे आमचे हे सर्वसामान्य सर्व मतदार बंधू कार्यकर्ते करणार आहेत. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की त्यांनी या ठिकाणी वल्गना करण्यापेक्षा मगाशी जन्माचं गाव सांगितलं, मी तर तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी सांगतो की त्याचे वडील मा त्यांचा मी विद्यार्थी आहे, त्याचे वडील शिक्षक होते आणि ते आमच्या गावामध्ये शिकवायला त्यांचा मी विद्यार्थी आहे. शिक्षक त्याचे वडील खरंच शिक्षक चांगले, कारण त्यांच्यामुळं करा कदाचित आम्ही घडलो आहे. शिक्षकांच्या शिक्ष दिलेल्या आम्हाला देख त्याने अध्यापन केलं, अध्ययन आम्ही के केलं, त्यांच्यामुळं आम्ही इथपर्यंत येऊ शकलो. पण मुलाने काय करायला पाहिजे, जन्म सुतारवाडी विन्हेरेमध्ये झाला म्हणून मी त्या गावचा आहे असं नाही, त्याचं गाव आहे सातारा, कवठे गावचे हे ग्र सदग्रस्त आहेत आणि तिथून आलेले आहेत. आज आपण स्थानिक इथले आम्ही मंडळी आहोत आणि ह्या ठिकाणी आजही ते दुसरा कोणी बाहेरच्या मतदारसंघामध्ये येऊन उभा राहतोय अशा प्रकारच्या वल्गना करत असतील तर ज्या मतदारसंघामधून मगाशी ताठरे साहेबांनी सांगितलं जर आमचे विकास सेठ गोगावले आमच्या मतदारसंघामध्ये जर येऊन उभे राहणार असतील तर आम्ही निश्चितपणे स्वागत करतोयच. परंतु जे हे बोलतायत तेही त्या मतदारसंघातले आहेत, वरण मतदारसंघातले ते पण आहेत, शिरगावला राहतात, मग त्यांनी ह्या वल्गना करणं काय बरोबर नाही. आम्ही आजही सांगतोय, आम्ही कुठल्याही प्रकारे आलिशान गाड्यांमध्ये फिरत नाही, आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलं आहोत. आज काल परवा दीड दोन कोटीची गाडी जी घेतली ती गाडी घेऊन घेणं घेऊन त्या गाडीत बसणारे आम्ही कार्यकर्ते नाही आहोत. त्यामुळे तळागाळातल्या लोकांमध्ये जाऊन मतदारांमध्ये जाऊन आम्ही वाडीवाडीत जाऊन काम करणारे आम्ही मंडळी आहोत. त्यामुळे माझं असं निश्चितपणे त्यांना आव्हान आहे, तुम्ही कधीही नाही आणि पंच तीनच्या तीन सीट निवडून आणण्याची ताकद आमच्या ह्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आहे, शिवसेनेमध्ये आहे. हे ठासून आम्ही या ठिकाणी नेतृत्व करणाऱ्या गोगावले साहेबांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी सांगतोय. निश्चितपणे आम्हाला खात्री आहे आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अशा वल्गना करणाऱ्यांनी अशा करू नयेत. त्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही उभे राहावं आणि तुम्हाला तुमची जागा दाखवण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू, एवढं या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.